नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, जे विद्यार्थी पोलीस भरतीची तयारी करत आहेत अशा विद्यार्थ्यांसाठी आपण आजपासून एक सिरीज सुरू करत आहोत. जे इथून मागे पोलीस भरतीमध्ये प्रश्न विचारले गेले आहेत तर त्या प्रश्नांचा सराव आजपासून आपण करणार आहोत. तर चला पाहूया आपला पहिला प्रश्न. प्रश्न क्रमांक 1, राजीव गांधी खेलरत्न पुरस्काराचे पहिले मानकरी म्हणून कोणाचा उल्लेख करावा लागेल? आणि उत्तर आहे विश्वनाथन आनंद यांचा उल्लेख राजीव गांधी खेलरत्न पुरस्काराचे पहिले मानकरी म्हणून आपण करतो. पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 2, डेसिबल या एककाने काय मोजतात? आणि उत्तर आहे आवाजाची तीव्रता मोजतात डेसिबल एककाने. पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 3, कोणत्या फुलपाखराला महाराष्ट्र शासनाने राज्य फुलपाखरू म्हणून घोषित केले? आणि याचं उत्तर आहे ब्लू मॉर्मॉन या फुलपाखराला महाराष्ट्र शासनाने राज्य फुलपाखरू म्हणून घोषित केलेले आहे. पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 4, कोणत्या वायूस हसविणारा वायू म्हणतात? आणि उत्तर आहे नायट्रस ऑक्साईड या वायूस हसविणारा वायू असे म्हणतात. पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 5, युसुफ भाई व मंदार या टोळ्यांची झालेल्या युद्धात अकबराच्या नवरत्नांपैकी डॉट डॉट हा मारला गेला. तर त्यावेळी कोण मारला गेला होता? जो अकबराचा नवरत्नांपैकी बिरबल हा एक रत्न होता तो मारला गेला होता या युद्धामध्ये. पुढचा प्रश्न प्रश्न क्रमांक 6, खालीलपैकी कोणता किल्ला शिवाजी महाराजांनी बांधला होता? तर या जे खाली किल्ले दिलेले आहेत त्यापैकी सिंधुदुर्ग हा किल्ला शिवाजी महाराजांनी बांधला होता. पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 7, गेटवे ऑफ इंडिया मुंबई हे कोणत्या वर्षी बांधण्यात आले? तर गेटवे ऑफ इंडिया मुंबई हे 1911मध्ये बांधण्यात आलेले आहे. पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 8, Central Water and Research Station राज्यात डॉट डॉट येथे कार्यरत आहे. तर हे पुणे या ठिकाणी कार्यरत आहे. पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 9, मराठी वृत्तपत्राचे दर्पणकार बाळशास्त्री जांभेकर यांचे डॉट डॉट हे जन्मस्थान रत्नागिरी जिल्ह्यात आहे. तर बाळशास्त्री जांभेकर यांचे रत्नागिरी जिल्ह्यात जे जन्मस्थान आहे ते आहे पोंभुर्ले. पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 10, महाराष्ट्र एक्सप्रेस ही रेल्वे कोठून धावते? तर ती कोल्हापूर, गोंदिया अशा प्रकारे महाराष्ट्र एक्सप्रेस ही धावते. प्रश्न क्रमांक 11, लोकमान्य टिळक तर प्रकाश नारायण इथं काय येणार प्रश्नचिन्हाच्या जागी ते सांगायचे.
आणि उत्तर आहे या ठिकाणी येणार आहे लोकनायक. प्रकाश नारायण काय आहेत? लोकनायक आहेत. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 12, प्रदूषण करणाऱ्यांकडून नुकसान भरपाई करून घेण्यासाठी भारताने डॉट डॉटमध्ये हरित न्यायालय सुरू केले. तर भारताने 2010मध्ये हरित न्यायालय सुरू केलेले होते. प्रदूषण म्हणजे जे लोक प्रदूषण करतात अशा लोकांकडून नुकसान भरपाई करून घेण्यासाठी. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 13, खालीलपैकी कोणत्या पर्यायातील वनस्पतीचा वापर जैविक इंधन बनवण्यासाठी केला जातो? तर खालीलपैकी जाट्रोफा व करंज या वनस्पतींचा वापर जैविक इंधन बनवण्यासाठी आपण करतो. पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 14, डॉट्स हा उपचार कोणत्या आजाराच्या रुग्णांसाठी केला जातो? तर डॉट्स हा उपचार क्षयरोगाचे जे रुग्ण असतात तर त्यांच्या उपचारासाठी केला जातो. पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 15, स्वयंचलित वाहनातून कोणता विषारी वायू बाहेर पडतो? तर स्वयंचलित वाहनातून कार्बन मोनॉक्साईड हा वायू बाहेर पडत असतो. पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 16, माठातील पाणी गार होण्यामागे खालीलपैकी कोणते तत्व आहे? तर माठातील पाणी गार होण्यामागे बाष्पीभवन हे तत्व आहे. पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 17, लसीकरणानंतर व्हॅक्सिनेशन शरीरामध्ये डॉट डॉट तयार होतात. तर लसीकरण केल्यानंतर त्या व्यक्तीच्या शरीरामध्ये अँटीबॉडीज तयार होतात. प्रश्न क्रमांक 18, गंधकासोबत रबर टाकून ते कठीण बनण्याच्या प्रक्रियेस खालीलपैकी कोणती संज्ञा आहे? तर त्याला काय म्हणतात? व्हल्कनायझेशन असे म्हणतात. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 19, कार्बन डेटिंग ही डॉट डॉट निश्चित करण्याची शास्त्रीय पद्धत आहे. तर कार्बन डेटिंग ही वस्तूचे वय निश्चित करण्याची शास्त्रीय पद्धत आहे. प्रश्न क्रमांक 20, ओझोन वायूच्या थरामुळे कोणते घातक किरण पृथ्वीवर येऊ शकत नाहीत? आणि याचं उत्तर आहे ओझोन वायूच्या थरामुळे अल्ट्राव्हायोलेट किरण पृथ्वीपर्यंत येऊ शकत नाहीत. प्रश्न क्रमांक 21, नीती म्हणजेच National Institute for Transforming India आयोगाची स्थापना केव्हा करण्यात आली? तर नीती आयोगाची स्थापना 1 जानेवारी 2015 रोजी करण्यात आलेली होती. पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 22, नक्षलबारी हे गाव कोणत्या राज्यामध्ये आहे? तर नक्षलबारी हे गाव पश्चिम बंगालमध्ये आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 23, अझलन शहा हा कप कोणत्या खेळाशी संबंधित आहे? तर अझलन शहा हा कप हॉकी या खेळाशी संबंधित आहे.
24 प्रश्न क्रमांक, गाविलगड किल्ला कोणत्या जिल्ह्यात आहे? तर गाविलगड किल्ला हा अमरावती जिल्ह्यामध्ये आहे. प्रश्न क्रमांक 25, नाग हे क्षेपणास्त्र डॉट डॉट यांच्या विरोधात काम करते. तर नाग हे क्षेपणास्त्र रणगाड्याच्या विरोधात काम करते. प्रश्न क्रमांक 26, ऑपरेशन मुस्कान काय आहे? तर ऑपरेशन मुस्कान जे आहे ते हरवलेल्या बालकाचा शोध घेण्यासाठी चे एक ऑपरेशन आहे. पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 27, पोलीस पाटील यांची नियुक्ती कोण करते? तर पोलीस पाटील यांची नियुक्ती उपविभागीय अधिकारी करत असतात. पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 28, Depressed Classes Mission Society of India या संस्थेची स्थापना कोणी केली? तर महर्षी विठ्ठल रामजी शिंदे यांनी डिप्रेस्ड क्लासेस मिशन या सोसायटीची स्थापना केलेली आहे. पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 29, माधव चितळे समिती कोणत्या विषयाशी संबंधित आहे? तर माधव चितळे ही समिती जलसिंचन विषयाशी संबंधित आहे. पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 30, WTOचे संपूर्ण नाव काय? तर WTOचे संपूर्ण नाव आहे क वर्ल्ड ट्रेड ऑर्गनायझेशन. पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 31, पुढीलपैकी कोणती जोडी चुकीची आहे? तर खाली दिलेल्या जोडींपैकी कोणती चुकीची आहे ती सांगायची आहे. आणि यामध्ये चुकीची असलेली जोडी आहे सत्तार अमजद अली, ही चुकीची जोडी आहे. बाकीच्या सर्व बरोबर जोड्या आहेत. पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 32, खालील कायद्यांपैकी दंड संहिता कोणती आहे? तर खालील कायद्यापैकी दंड संहिता म्हणजेच भारतीय पुरावा कायदा ही आहे. पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 33, खालीलपैकी विसंगत पर्याय ओळखा. आता यापैकी विसंगत असलेला पर्याय कोणता आहे? तर नरोरा हा विसंगत पर्याय आहे इथे. पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 34, महाराष्ट्र विधान परिषदेची सदस्य संख्या किती आहे? तर महाराष्ट्र विधान परिषदेची सदस्य संख्या 78 आहे. पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 35, खालीलपैकी कोणते पद केवळ पदोन्नतीनेच भरले जाते? तर या पदांपैकी जे खालील पदांपैकी जे पोलीस सहाय्यक निरीक्षक हे पद आहे ते केवळ पदोन्नतीनेच भरलेले जाते. पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 36, ग्रीन हाऊस इफेक्ट कशाशी संबंधित आहे? तर ग्रीन हाऊस इफेक्ट हा वातावरणातील बदल या घटकाशी संबंधित आहे. पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 37, संगणकीय भाषेत WWWचा अर्थ काय? तर संगणकीय भाषेमध्ये WWचा अर्थ आहे वर्ल्ड वाईड वेब. पुढचा प्रश्न प्रश्न क्रमांक 38, उजनी धरण जलाशयाच्या परिसरात खालीलपैकी कोणते पक्षी मोठ्या प्रमाणात दिसतात? तर उजनी धरण जलाशयाच्या परिसरात रोहित हा पक्षी मोठ्या प्रमाणात दिसतो.
पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 39, खालील मांडलेले शब्द शब्दकोशामध्ये डिक्शनरी कोणत्या क्रमाने येतील? इंटरेस्ट, इन्कम, इंडिया आणि इम्पोर्ट. तर हे शब्दकोशामध्ये कशा प्रकारे येतील? आणि याचं उत्तर आहे DBCA. DBCA म्हणजे काय येणार? पहिल्यांदा इम्पोर्ट, मग इन्कम, त्याच्यानंतर इंडिया आणि त्याच्यानंतर इंटरेस्ट. अशा प्रकारे हे DBCA आपलं उत्तर असणार आहे. पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 40, लिखिना पॅटर्न खालीलपैकी कशाशी संबंधित आहे? तर लिखिना पॅटर्न हा प्रशासन सुधारणा याशी संबंधित आहे. पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 42, रामकृष्ण मिशन या संस्थेची स्थापना डॉट डॉट यांनी केली. तर रामकृष्ण मिशन या संस्थेची स्थापना स्वामी विवेकानंद यांनी केलेली आहे. पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 43, त्रिस्तरीय पंचायत राज्यांची संकल्पना कोणत्या समितीने मांडली? तर त्रिस्तरीय पंचायत राज्याची संकल्पना बलवंतराय समितीने मांडलेली होती. पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 44, भारतातील डॉट डॉट या पहिल्या बुलेट ट्रेनसाठी जपान या देशाने मदत केली आहे. तर जपान या देशाने मुंबई अहमदाबाद या पहिल्या बुलेट ट्रेनसाठी मदत केलेली होती. पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 45, पहिला महाराष्ट्र भूषण पुरस्कार डॉट डॉट यांना देण्यात आला. तर पहिला महाराष्ट्र भूषण पुरस्कार हा पु ल देशपांडे यांना देण्यात आलेला होता. पुढचा प्रश्न आहे 46, सेतू समुद्रम प्रकल्पामुळे पालकची सामुद्रधुनी आणि डॉट डॉटच्या आखात जोडले जाईल. आणि याचं उत्तर आहे मन्नारच्या आखात. म्हणजे सेतू समुद्रधन प्रकल्पामुळे पालकची सामुद्रधुनी आणि मन्नारच्या आखात जोडले जाते. पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 47, शरावती नदीवर जोग किंवा गिरसप्पाचा धबधबा भारतातील सर्वात मोठा धबधबा कोणत्या राज्यात आहे? तर हा जो सर्वात मोठा धबधबा आहे तो कर्नाटक राज्यात आहे. शरावती नदीवरील जोग किंवा गिरसप्पाचा धबधबा हा कर्नाटक राज्यात आहे. पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 48, खालीलपैकी कोणते स्थळ नवी दिल्ली येथील नाही? तर या खाली जी स्थळ दिलेलं आहे त्यातील बुलंद दरवाजा हा नवी दिल्ली या ठिकाणी नाही आहे. पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 49, ईशान्य मोसमी वारे डॉट डॉट या कालावधीत वाहतात. तर ईशान्य मोसमी वारे हे डिसेंबर ते फेब्रुवारी या महिन्यामध्ये वाहतात. पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 50, रायगडावरील शिवरायांच्या समाधीचा जीर्णोद्धार करून व शिवरायांचा पोवाडा लिहून त्यांच्याविषयीचा आदरभाव यांनी प्रकट केला. तर तो कोणी प्रकट केलेला होता? महात्मा फुले यांनी रायगडावरील शिवरायांच्या समाधीचा जीर्णोद्धार करून त्याचबरोबर त्यांच्यावर पोवाडा लिहून आदरभाव व्यक्त केलेला होता.
पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 51, मिठाच्या सत्याग्रहामुळे प्रसिद्धीस आलेले शिरोडे हे गाव कोणत्या जिल्ह्यात आहे? तर शिरोडे हे गाव सिंधुदुर्ग या जिल्ह्यामध्ये आहे. पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 52, कृष्णा व वेण्णा या दोन नद्यांचा संगम सातारा जिल्ह्यात डॉट डॉट येथे. तर कृष्णा व वेण्णा या दोन नद्यांचा संगम सातारा जिल्ह्यामध्ये माहुली या ठिकाणी आहे. पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 53, सांगली जिल्ह्यातील सागरेश्वर हे अभयारण्य खालीलपैकी कोणासाठी राखीव आहे? तर सागरेश्वर हे अभयारण्य हरिणांसाठी राखीव आहे. पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 54, कोरकू जमातीचे लोक खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यात मोठ्या प्रमाणात आढळतात? तर कोरकू जमातीचे लोक हे अमरावती जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात आढळतात. पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 55, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना 1923मध्ये विद्यापीठाने अर्थशास्त्रातील कोणत्या प्रबंधाबद्दल डॉक्टर ऑफ सायन्स ही पदवी दिली होती? तर the problem of rupee या प्रबंधाबद्दल 1923मध्ये विद्यापीठाने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना डॉक्टर ऑफ सायन्स ही पदवी दिलेली होती. पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 56, राजर्षी शाहू महाराजांनी अस्पृश्य विद्यार्थ्यांसाठी कोणते वसतिगृह सुरू केले? आणि याचं उत्तर आहे राजर्षी शाहू महाराजांनी अस्पृश्य विद्यार्थ्यांसाठी मिस क्लार्क वसतिगृह सुरू केलेले होते. पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 57, राजर्षी शाहू महाराजांच्या जीवनात घडून गेलेल्या कोणत्या घटनेमुळे महाराष्ट्रात ब्राह्मणोत्तर चळवळीला चालना मिळाली? तर राजर्षी शाहू महाराजांच्या जीवनामध्ये वेदोक्त प्रकरण ही घटना घडल्यामुळे महाराष्ट्रामध्ये ब्राह्मणोत्तर चळवळीला चालना मिळालेली होती. पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 58, भारतीय नौदलाच्या कमांडोंना डॉट डॉट असे नाव आहे. तर भारतीय नौदलाच्या कमांडोंना मार्कोस असे नाव आहे. पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 59, बिहारमधील चंपारण्य येथे सत्याग्रह कोणत्या पिकाशी निगडीत आहे? तर बिहारमध्ये जो चंपारण्य येथे सत्याग्रह झाला होता तो नीळ या पिकाशी निगडीत होता. पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 60, वंदे मातरम या वृत्तपत्राच्या माध्यमातून डॉट डॉट यांनी तरुणांची मने क्रांतिकार्याकडे वळवली. तर अरविंद घोष यांनी वंदे मातरम या वृत्तपत्राच्या माध्यमातून तरुणांची जी मने आहेत ती क्रांतिकार्याकडे वळवलेली होती. पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 61, 1904मध्ये प्राचीन स्मारक कायदा संमत करण्याचे श्रेय खालीलपैकी कोणास आहे? तर 1904मध्ये प्राचीन स्मारक कायदा संमत करण्याचे श्रेय लॉर्ड कर्झन यांना आहे. पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 62, सम्राट अकबर याचा समकालीन माळव्याचा बाज बहादूर हा उत्तम डॉट डॉट होता. तर माळव्याचा बाज बहादूर हा सम्राट अकबराचा समकालीन तो काय होता? तर संगीतकार होता.
प्रश्न क्रमांक 63, कोणत्या रक्तगटाच्या व्यक्तीचे रक्त सर्व रक्तगटाच्या व्यक्तींना चालते? तर ओ रक्तगटाचे जे व्यक्ती असतात त्यांचे रक्त सर्व रक्तगटाच्या व्यक्तींना चालते. पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 64, जायकवाडी प्रकल्प कोणत्या नदीवर आहे? तर जायकवाडी प्रकल्प हा गोदावरी नदीवर आहे. पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 65, महाराष्ट्र शासनाने सुरू केलेल्या जन वन विकास योजनेला कोणत्या नेत्याचे नाव देण्यात आलेले आहे? तर महाराष्ट्र शासनाने सुरू केलेल्या जन वन विकास योजनेला डॉक्टर श्यामप्रसाद मुखर्जी यांचे नाव देण्यात आलेले आहे. पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 66, स्पॉट फिक्सिंग संदर्भात क्रिकेट नियामक मंडळात सुधारणा करण्याबाबत सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशानुसार डॉट डॉट ही समिती स्थापन करण्यात आली. तर कोणती समिती स्थापन करण्यात आली? RM Lodha ही समिती स्पॉट फिक्सिंग संदर्भात क्रिकेट नियामक मंडळात सुधारणा करण्याच्या बाबत सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशानुसार स्थापन करण्यात आलेली होती. पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 67, उर्दू भाषेचा निर्माता कोण? आणि याचं उत्तर आहे अमीर खुसरो हे उर्दू भाषेचे निर्माते होते. पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 68, पश्चिम घाटाच्या संबंधीच्या माधव गाडगीळ समितीच्या अहवालाचा अभ्यास करण्यासाठी कोणाच्या अध्यक्षतेखाली अभ्यास गटाची नियुक्ती करण्यात आली? तर के कस्तुरीरंगन यांच्या अध्यक्षतेखाली पश्चिम घाटासंबंधीच्या माधव गाडगीळ समितीच्या अहवालाचा अभ्यास करण्यासाठी गटाची नियुक्ती केलेली होती. पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 69, बोको हराम ही आतंकवादी संघटना कोणत्या देशात सक्रिय आहे? तर बोको हराम ही संघटना नायजेरिया या देशात सक्रिय आहे. पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 70, खालीलपैकी डॉट डॉट हा इंटरनेटच्या वापरासाठीचा प्रचलित ब्राउझर आहे. तर मायक्रोसॉफ्ट इंटरनेट एक्सप्लोरर हा इंटरनेटच्या वापरासाठीचा प्रचलित ब्राउझर आहे. पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 71, USB म्हणजे काय? तर USB म्हणजे काय? Universal serial bus. पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 72, अष्टविनायकांपैकी डॉट डॉट स्थान पुणे जिल्ह्यात नाही. तर अष्टविनायक जे 8 विनायक आहेत त्यापैकी 3 जे ठिकाणे आहेत किंवा 3 स्थान आहेत ते पुणे जिल्ह्यामध्ये नाही आहेत. आणि आजचा आपला शेवटचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 73, ब्रह्मदेशाच्या थिबा राजाचा राजवाडा महाराष्ट्रात कुठे आहे? तर ब्रह्मदेशाचा थिबा राजाचा राजवाडा महाराष्ट्रामध्ये रत्नागिरी या ठिकाणी आहे. तर धन्यवाद मित्रांनो, जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल किंवा तुम्हाला या प्रश्नांचे स्पष्टीकरणासहित उत्तरे हवी असतील तर तसे तुम्ही कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगू शकता. मी तुम्हाला स्पष्टीकरणासहित उत्तरे असलेला व्हिडिओ अपलोड करून देण्याचा प्रयत्न करेन. जर तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असतील किंवा असेच व्हिडिओ पुढे पाहायचे असतील तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.